संतोष देशमुखांच्या हत्येमागे भाजपचा हात आहे का, संजय राऊतांचा सवाल. देशमुख परिवाराला पुढे करून धसांनी अश्रूंचा बाजार मांडल्याचा आरोप, तर असले आरोप शुद्ध वेडेपणा असल्याचं बावनकुळेंचं प्रत्युत्तर. महसूल मंत्री बावनकुळेंनी धनंजय मुंडेंना भेटण्यासाठी जशी तत्परता दाखवली तशी देशमुख कुटुंबियांना भेटण्यासाठी का दाखवली नाही, मस्साजोगच्या धनंजय देशमुखांचा सवाल. पालकमंत्रीपदाचा प्रश्न सरकारनं त्वरित सोडवावा, आमदार महेंद्र दळवी यांचं आवाहन. तर येत्या सोमवारपर्यंत भरत गोगावले पालकमंत्री होतील, आमदारांना विश्वास. वाळूंच्या मराठवाडा साहित्य संमेलनात संतोष देशमुख हत्या आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या कोठडीतील मृत्यूचा निषेध करणारा ठराव. सर्वपक्षीय वाचाळवीरांना लगाम घालण्याचाही ठराव संमत. मनरेगावरून केंद्रानं राज्य सरकारचे कान टोचले. मनरेगामध्ये रस्त्यांची कामं न करण्याची केंद्राची तंबी. महायुतीच्या काळात कंत्राटदारांमुळे मनरेगा मजूर कामापासून वंचित राहिल्याचं निरीक्षण. नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी पंचवटीतल्या रामकाल पथाच्या बांधकामाला गोदाप्रेमींचा विरोध. नैसर्गिक जलस्रोतात बांधकाम टाळण्याचं आवाहन. कोर्टाचीही मनाई असल्याचा पर्यावरणवाद्यांचा दावा. अकोला जिल्ह्यात मुळं पळवणारी टोळी असल्याच्या संशयावरून भटक्या टोपली विक्रेत्यांना गावकऱ्यांची मारहाण. पोलीस तपासात भटके विक्रेते मुक्ताईनगरचे असल्याचं स्पष्ट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आंध्राच्या दौऱ्यावर. आंतरराष्ट्रीय मंदिर परिषदेसाठी तीन राज्यांचे मुख्यमंत्री तिरुपतीत एकाच मंचावर. तिरुपती बालाजी दर्शनासाठी मंदिरात दाखल. इंडियाज गॉट लेटंट प्रकरणी ऑनलाईन जबाब नोंदवण्याची रैनाची विनंती सायबरनं फेटाळली. प्रत्यक्ष येऊन जबाब नोंदवण्यावर पोलीस ठाम. परदेशात असल्यानं रैनाकडून ऑनलाईन जबाबाची विनंती.
ABP MAZA, उघडा डोळे, बघा नीट.